yawal तालुक्यातील मनवेल येथील अनुदानित आश्रमशाळेमध्ये सोमवारी चक्कर येऊन जमिनीवर कोसळल्याने एका 9 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला होता. तर या बालकाच्या मृत्यू प्रकरणामुळे संपूर्ण विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यात दोन विद्यार्थ्यांची प्रकृती पुन्हा गुरुवार दिनांक 8 august रोजी खालावली आहे. या दोघा विद्यार्थ्यांना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले आहे. या दोघं विद्यार्थ्यांवर गुरुवार दिनांक 8 august रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत रुग्णालयातच उपचार सुरू आहे. मनवेल तालुका yawal येथे अनुदानित आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेतील 9 वर्षीय विद्यार्थी सोमवार दिनांक 5 august रोजी चक्कर येऊन जमिनीवर कोसळल्याने मरण पावला होता. त्यानंतर या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य तपासणी दरम्यान गुरुवार दिनांक 8 august रोजी रुपेश रामदास बारेला वय 15 वर्ष आणि सागर सुनील बारेला वय 12 वर्ष हे दोन बालकांची प्रकृती पुन्हा खालावल्याचे निदर्शनास आले. या दोघं बालकांना उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर कोमल नरवाडे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर सह आदींच्या वतीने उपचार सुरू करण्यात आले आहे. या दोघा बालकांवर yawal ग्रामीण रुग्णालयामध्येच उपचार सुरू आहेत.